मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, क्लस्टर मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एक अतिशय गंभीर विषय आहे आणि तो शेतकऱ्याच्या बाबतीत. राज्यातील शेतकऱ्यांकडे पीक कर्जाची जी काही थकबाकीची रक्कम आहे तर ती अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटीची ही रक्कम डिसेंबर अखेरपर्यंत पीक कर्ज म्हणून थकीत होती आणि हाच आकडा आता एकतीस मार्च पर्यंत जवळपास चाळीस हजार कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. यातच वेगवेगळ्या प्रयोजनासाठी घेतलेल्या कर्जाची जी काही थकबाकी आहे तर ती जवळपास सात पॉईंट अडतीस लाख कोटी थकीत किंवा बुडीत असल्याची आकडेवारी संसदेमध्ये मंत्र्यांनी जाहीर केलेली आहे आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. आता याच्या मागचं खरं कारण काय आहे की शेतकऱ्यांची जी काही दुरावस्था आहे तर ती तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही अजिबात चांगली नाही, म्हणजे कर्ज फेडण्याची शेतकऱ्यांची अजिबात क्षमता नाही आणि अशा स्थितीमध्ये सरकारने सत्तेत येण्यासाठी महायुतीनं निवडणुकीपूर्वी की शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार किंवा करणार अशी घोषणा केली होती. मग अशा स्थितीमध्ये ज्या शेतकरी थोडंफार अवसान आणून कर्ज भरू शकतात तर अशी सुद्धा आता या कर्जमाफीची वाट पाहत आहेत आणि एकतीस मार्च पूर्वी सरकारला ऐनतेन प्रकारे कर्जमाफी ही करावीच लागणार असं अनेक शेतकऱ्यांमध्ये किंवा या जाणकारांमध्ये बोललं जात आहे. की अनेक वर्षापासून शेतकरी हा नीतीच्या फेऱ्यात किंवा कर्जाच्या दुष्चक्रात अडकलेला आहे. राज्यात जवळपास यंदा एकोणऐंशी लाख शहात्तर हजार शेतकऱ्यांना ऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी लाख त्र्याऐंशी हजार कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्यात आलं होतं. कर्जाचा हा आकडा डिसेंबर अखेरपर्यंत अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी एवढा रुपयावरती थकीत होता. तर आता हीच गोष्ट आता मार्च अखेरपर्यंत चाळीस हजार कोटी रुपयापर्यंत जाणार असल्याचं बोललं जात आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये जिल्हा बँका आणि इतर बँकांची आर्थिक स्थिती बिघडण्याची शक्यताही यातून नाकारता येत नाही. आणि शेतकऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्याकडे पैसा असो अगर नसो कर्ज भरूच नये असं आवाहन वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी केलेलं आहे. संभाजी ब्रिगेडनं नुकतंच एक प्रसिद्धी पत्रक याबाबत काढलेलं आहे की शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रसिद्ध परिस्थितीमध्ये आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा करू नये. जिल्हा बँका किंवा इतर बँका आता मार्च एंडिंगच्या याच्या पूर्वी व्याजमाफीचं किंवा इतर आमिष दाखवून तुम्हाला कर्ज भरण्यासाठी प्रवृत्त करतील, मात्र कोणीही कर्ज भरू नये असं आवाहन करण्यात येत आहे की जेणेकरून सरकारनेच हे आश्वासन दिलं होतं आणि सरकार जर आश्वासन पाळत नसेल तर मग सरकार बाकीच्या गोष्टी काय करणार असाही प्रश्न यातून निर्माण केला जातो आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.